नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं vaibhav shete speech officially या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजचा विषय खूप सुंदर आहे. तो विषय आपल्या चालत्या जीवनावर आहे. चला तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मित्रांनो, आपल्या चालत्या बोलत्या जीवनामध्ये खरं तर कोणतं वळण आपल्याला वेळोवेळी येतं? मित्रांनो, अनेकदा आपण स्वतःला प्रश्न विचारून बघतो. मी नेहमी कॉमन प्रश्न विचारत असतो की तुम्ही स्वतःवर किती प्रेम करता? तर बऱ्याच जणाला याचं उत्तर देता येत नाही. आपल्याकडे याचं उत्तर नसतं. खरं तर मित्रांनो, स्वतःसाठी किती जीवन जगतो याचंही आपल्याकडे उत्तर नाही. तर मित्रांनो, जीवन जगत असताना किती लोकांचा भन्नाट आपण विचार करत असतो. बऱ्याचदा असंही होतं की आपण खूप चांगलं काम करतो. चांगलं काम केल्याच्या नंतर सुद्धा आपण लोकांबद्दल विचार करतो, जसं की लोक काय म्हणतील, लोकांना हे आवडेल का? मित्रांनो, लोकांना आवडेल याच्यासाठी तुम्ही काम करू नका. स्वतःला किती आवडतं याच्यासाठी तुम्ही जरूर काम करा. जीवनाचं वेशभूषा, जीवनाचं कार्यच असं आहे मित्रांनो की जेव्हा तुम्ही कार्यरत होता, जेव्हा तुम्ही काम करायला लागता, तेव्हा दोन वर्ग इथे असतात. एक वर्ग असतो तुमचं 100% भलं करणारा आणि दुसरा वर्ग असतो तुमचं प्रत्येक ठिकाणी चूक काढून तुम्हाला निगेटिव्ह समजायचा. पण मित्रांनो, हे वारंवार आपण जर याच्यावर चर्चा केली, आपण वारंवार ह्याच्यावर जर मंथन केलं तर आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. मी नेहमी म्हणत असतो, विरोधक असले पाहिजे, विरोधक असायलाच पाहिजे. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीबद्दल चर्चा करतो किंवा एखाद्या गोष्टीबद्दल आपण अभ्यास करतो, त्या गोष्टीची पूर्णपणे आपल्याला डिटेल नसते, माहिती नसते, तरीसुद्धा आपण त्याच्यामध्ये उतरतो, तरीसुद्धा त्याच्यामध्ये आपण कार्य करतो, तरीसुद्धा त्याच्यामध्ये आपण काम करतो. हे खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा मित्रांनो हे तुम्ही काम करता, त्या कामाची कोणीतरी दखल घेणारा माणूस असतो. ते माणूस म्हणजे विरोधक. असे माणसं भिन्न असतात आपल्याला चांगलं म्हणणारे. चांगलं म्हणणारे म्हणजे आपल्याला 100% प्रोत्साहन देणारे माणसं असतात, त्याच्याबद्दल काही डाऊट नाही. मात्र बऱ्याचदा आपल्या चुका काढणारे लोक आपल्याला वारंवार आपल्या चेहऱ्यासमोर दिसायला लागतात, स्क्रीनवर दिसायला लागतात. जेव्हा आपण हे पाहिल्याच्या नंतर आपल्या लक्षात येतं किंवा थोडंसं आपण मेंटॅलिटी डिस्टर्ब होतो आणि म्हणतो, का बाबा आपण एवढं सुंदर काम करतोय तरीसुद्धा आपल्याला बऱ्याचदा विरोधक उभे राहतात. मित्रांनो, विरोधक कधी उभे राहतात लक्षात घ्या. जेव्हा तुमची भन्नाट प्रगती होते, जेव्हा तुम्ही कोणालाही भेट नाहीत, जेव्हा तुम्ही कुठेही थांबत नाहीत, अगदी तुमच्या रेषेनं चालत असतात आणि अगदी यशाच्या जवळजवळ पोहोचता, तेव्हा तुमच्या अवतीभोवती गुंजणारे जे किडे असतात, आवाज करणारे जे किडे असतात, ते किडे गुई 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 करत करत तुमच्या अवतीभोवती फिरत असतात.
तू हे करायला नव्हतं पाहिजे. आणि ते किडे असे असतात मित्रांनो, ते किडे तुमच्या अवतीभोवती जरी असले तर ते तुम्हाला लक्षात येऊ देत नाही की मी तुझं काहीतरी तुझ्याबद्दल निगेटिव्ह थिंकिंग समाजामध्ये पसरवतोय किंवा बोलतोय. ते तुमच्यासमोर कधीच बोलणार नाही. ते इतरांचे कानं भरण्यामध्ये अगदी मग्न असतात. पण मित्रांनो, ह्या दुव्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. तुम्हाला प्रगती करायचं असेल तर एक छोटीशी गोष्ट लक्षात ठेवा. ती गोष्ट म्हणजे स्वतः तुम्ही सिकंदर आहात, स्वतः तुम्ही राजा आहात, स्वतः तुम्ही एक लीडर आहात. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवली तर जीवनात मला वाटतं तुम्हाला कोणतीही गोष्ट कमी पडणार नाही. कारण जेव्हा कोणत्याही गोष्टीचा वेळ असतो, कोणतीही गोष्ट आपण कॉमन बघायला गेलो, आपल्याला वाटतं दुःख आलं की कधीतरी सुख येते, लवकर कधी सुख येतं याचा प्रयत्न करतो. आणि सुख आलं की आपल्याला बऱ्याचदा असं वाटतं की आपल्याकडे सुख असलंच पाहिजे, आपल्याकडे सुख राहिलंच पाहिजे. मित्रांनो लक्षात घ्या, छोटेसे एक उदाहरण देऊन सांगतो. श्रीकृष्णाची आत्या आहे, भगवान श्रीकृष्णाची आत्या. मी आतापर्यंत बऱ्याचदा पाहिलं आहे की साक्षात भगवान श्रीकृष्णाच्या आत्या काहीतरी कृष्णाला मागतीये. ते मित्रांनो खूप सुंदर गोड उदाहरण आहे. जेव्हा आपल्याकडे सुख असतं तेव्हा आपण दुःखाची कधीच अपेक्षा करत नाही, दुःख आपल्याकडे यायला पाहिजे. पण मित्रांनो, जी निसर्गाने बनवलेल्या दोन गोष्टी आहेत, दुःखाचं तराजू एक आणि सुखाचं तराजू एक, दोन्ही समान तराजू आहेत. पण या दोन्ही समान तराजू हे फक्त निसर्गालाच माहिती आहेत, हे आपल्याला माहिती नाही. कधी कोणत्या क्षणाला दुःख येईल आणि कधी कोणत्या क्षणाला सुख येईल हे सांगता येत नाही. भगवान श्रीकृष्णाचे आत्या, भगवान श्रीकृष्ण जेव्हा द्वारका सोडून जात होते तेव्हा भगवान श्रीकृष्णाला आत्या समोर भेटल्या आणि आत्या म्हणायला लागल्या, आत्ताच कशाला जातोयस वगैरे वगैरे जे काही त्यांची चर्चा असेल, पण महत्त्वाच्या कन्सेप्टकडे मी वळतोय. आणि भगवान श्रीकृष्णाच्या आत्या रडत होत्या आणि भगवान श्रीकृष्ण म्हणाले, आत्या माझ्याकडून तुला काय हवं आहे ते माग, जे पाहिजे ते मी तुला द्यायला तयार आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्णाच्या आत्या भगवंताकडे एकच गोष्ट मागते, ती म्हणजे दुःख. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, भगवान श्रीकृष्ण साक्षात भगवान म्हणून ज्यांना ओळखलं जातं त्यांचे आत्या देवाकडे सुख मागायचं, धन मागायचं, संपत्ती मागायची, तर दुःख का मागितलं? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर मित्रांनो, त्या आत्याला भगवान श्रीकृष्णाने हेच प्रश्न विचारला, तू पैसा मागायचा, सुख मागायचं, धन मागायचं, संपत्ती मागायचं, आनंद मागायचा, पण तू हे असं का दुःख मागितलंस? तेव्हा भगवान श्रीकृष्णाच्या आत्याने एवढं गोड उदाहरण दिलं. त्या म्हणाल्या, जेव्हा आपल्याकडे सुख असतं तेव्हा आपल्याकडून चांगले चांगले माणसं हिरावले जातात. जेव्हा आपल्याकडे प्रचंड पैसा असतो तेव्हा आपल्याला त्या पैशाचा लोभ लागतो आणि आपण चांगल्या चांगल्या माणसाला तिथून बाजूला काढायला लागतो. तसंच आनंद आपल्याकडे असल्याच्या नंतर आपल्याकडे जी गोष्ट आहे ती गोष्ट आपल्याला समाधानिक वापरता येत नाही. पण जरीसुद्धा दुःख माझ्याकडे असेल तर जेव्हा सुखाची जर गोष्ट करायला गेलो, जेव्हा माझ्याकडे प्रचंड सुख आहे तेव्हा मला भगवंताची तुझी मला आठवण येणार नाही. आणि जेव्हा माझ्याकडे दुःख असेल, जेव्हा माझ्याकडे दुःख येईल, तुझी वारंवार मला आठवण येईल. आणि सुखात कधी भगवंत जवळ नसतो, मात्र दुःखात 100% भगवंत सोबत असतो. हे भगवान श्रीकृष्णाच्या आत्याचं उत्तर आहे. म्हणून मित्रांनो, दुःख सुख हे दोन्ही तराजू सेम आहे. इथे सुखही येतं, एक दुःखही येतं. म्हणून मी मगाशी सांगत होतो की तुम्ही सिकंदर आहात, तुमच्या गोष्टीतले तुम्ही राजा आहात, तुमच्या गोष्टीतले तुम्ही एक नेतृत्व करणारं खंबीर नेतृत्व आहात. म्हणून हारून जाऊ नका. आता बऱ्याचदा मी बऱ्याच गोष्टी बघतो की UPSC, MPSCचे विद्यार्थी आहेत, ते नाही लागल्याच्या नंतर बऱ्याचदा खचून जातात, बऱ्याचदा त्यांना वाईट वाटतं. मित्रांनो, वाईट वाटणं साहजिक आहे, मेहनत करावी लागते, भरपूर अभ्यास करावा लागतो आणि त्या लिमिटमध्ये माणूस लागत नाही. पण मित्रांनो, असंही मी पाहिलं की बऱ्याचदा आता पाठीमागं 2 वर्षापूर्वी, आता हे रनिंग सुरू पाहायला गेलं तर आपण सोशल मीडियावर बघितलं, न्यूजपेपरमध्ये बघितलं, बातम्यामध्ये बघितलं, तर विद्यार्थी वर्ग जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्याच्या आहारी जात आहे, आत्महत्या करत आहे. कोणता पेपर अवघड गेला की आत्महत्या, <clears throat> कोणत्या विषयामध्ये फेल झालात की आत्महत्या, कोणत्या विषयामध्ये नोकरी लागली नाही वेगवेगळ्या पद्धतीच्या क्षेत्रामध्ये तरी आत्महत्या. मित्रांनो, याच्या पलीकडे सुद्धा आपल्याकडे पर्याय आहेत असं मला वाटतं. मित्रांनो, जर तुम्ही एखादी एक्झाम दिली, त्याच्यामध्ये तुम्ही लागला नाहीत आणि आत्महत्या करणं इथंच तुमचा विषय संपत नाही. तर मित्रांनो, जग तुमचं वाट पाहत आहे, घरी तुमच्या आईवडील आहेत, इथून नवीन कसा आम्हाला प्रयत्न करता येईल, इथून नवीन आम्हाला काय करता येईल याचा तुम्ही प्रयत्न जर केला तर मला वाटतं भारत देश नक्की एकदा महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही. कारण डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी बघितलेलं स्वप्न हे आज आपल्याला पूर्ण करायचे, आजच्या तरुणाच्या खांद्यावर स्वप्न आहे आणि ते स्वप्न पूर्ण करत असताना आपण आत्महत्या नावाचा प्रकार आपण बाजूला काढला पाहिजे. खरं तर मला इथं छत्रपती शिवाजीराजे आठवतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये खरं 450-350 वर्ष छत्रपती शिवरायांच्या काळाला जर होऊन गेले, 450 पलटले आता खरं तर. त्या विषयाचा जर विचार केला, छत्रपती शिवाजी महाराजांनी लहान असताना कशा पद्धतीची आयडिओलॉजी वापरली, कशा पद्धतीचा विचार केला, छत्रपती संभाजीराजांनी कसा विचार केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कसा विचार केला, जेवढे थोर पुरुष आपल्याला पाहायला मिळतात तेवढ्या थोर पुरुषाबद्दल आपण जर एक कटाक्षपणाने विचार केला, आपण प्रचंड त्यांच्याबद्दल वाचन केलं, तर मला वाटतं महाराष्ट्रातली एकही तरुण आत्महत्या करणार नाही. पण मित्रांनो, आपण वाचते झालेलो नाही, आपल्याला वाचायची आवड राहिलेली नाही. सोशल मीडियाने एवढं आपल्याला गुरफाटून टाकलेलं आहे, एवढं आपल्याला त्याच्यामध्ये येडं करून टाकलं आहे की बस आपण इथपर्यंत हे चांगल्या गोष्टीकडे वळायला आपण खूप कमी कमी पद्धतीने पाहायला लागलो. मित्रांनो, आत्महत्या ही सर्व काही नाही, याच्या पलीकडे सुद्धा सर्व काही तुमच्यासाठी भांडार आहे. एखाद्या तुम्ही नोकरीला लागला नाहीत म्हणजे नोकरीच हे जीवन असं नाही, तुमचं क्वालिफिकेशन क्षेत्र असं आहे.
क्वालिफिकेशन क्षेत्र असं आहे की तुमचं शिक्षण कधीच तुम्हाला वाया जात नाही, कधीच तुमचं एक साईड शिक्षण जात नाही, ते काही ना काही कामाला येतं. म्हणून मित्रांनो, ज्यावेळेस हे पाऊल उचलताना तुम्ही घरच्यांचा, सगळ्या लोकांचा, समाजाचा विचार करा, देशाचा विचार करा, महाराष्ट्राचा विचार करा. आणि जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी टाळता तेव्हा आपल्याला बऱ्याच गोष्टी लक्षात येतील. आपलं जीवन फक्त आत्महत्यापुरतं नाही, आपलं जीवन फक्त एक दोन माणसापुरतं नाही, तर आपण समाजाचे एक ज्येष्ठ नागरिक आहोत, एक विचारवंत आहोत, होणारे विचारवंत, होणारे ज्येष्ठ नागरिक म्हणायला काही हरकत नाही. तर ही समाजाची जी श्रेणी आहे ती श्रेणी आपण जपली पाहिजे, तो विचार आपण सातत्याने केला पाहिजे. समाजामध्ये अनेक दुवे आपण पाहतो की बस आईवडिलांचा न विचार करता आत्महत्या. मित्रांनो, याच्या पलीकडे जीवन कसं आहे? तुम्ही बिझनेस करू शकता, तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीत स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करू शकतात. नोकरी हेच सगळं काही नाही. पण कृपया करून माझं तरुणांना, सगळ्या तरुणांना माझं आव्हान असेल, तुम्हाला याच्यामध्ये झेप घेता आली नाही तरी चालेल, पण आत्महत्या करू नका, स्वतःचा जीव संपू नका. जर खऱ्या अर्थानं संतांचा जर विचार केला तर याच्या पलीकडे हा झाला आत्महत्याचा विषय झाला, नंतर त्याच्या पलीकडे झाला दुःखाचा विषय. मित्रांनो, आता महत्त्वाचा विषय म्हणजे मी व्यसनावर बोलतो. आमचे तरुण मंडळी खूप व्यसनाच्या अधीन जातात. मी जसं की आपण प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेडेगावामध्ये आपण हे प्रमाण जास्तीत जास्त मोठ्या पद्धतीने पाहायला मिळत आहे. हे प्रमाण कुठेतरी बंद झालं पाहिजे, हे प्रमाण कुठेतरी थांबलं पाहिजे, याचा आपण विचार केला पाहिजे. मित्रांनो, व्यसन केल्याने खऱ्या अर्थानं तुमच्या जे स्वप्न आहे ते पूर्ण होतील का, याच्यावर तुम्ही कधीतरी प्रकाश टाका. माझे जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात, तुम्हाला शरणांगत येतात मुद्दाम, बाबा व्यसन करू नका, तुम्ही व्यसनाच्या अधीन जाऊ नका, व्यसन करून स्वतःचं शरीर खराब करू नका. तुकोबाराय म्हणतात, आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाशा विषाचा, सकळांच्या पायी माझा दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. विचार करा मित्रांनो, एवढे मोठे संतश्रेष्ठ तुकाराम महाराज जर तुम्हाला उपदेश करत असतील, आता तरी पुढे हाच उपदेश, नका करू नासा विषाचा. माझा उपदेश आहे बाबांनो की स्वतःच्या आयुष्याचा नाश करू नका. अनेकदा आपल्याला संतांनी त्याबद्दल सांगितलेलं आहे, पण मित्रांनो आपण व्यसनाच्या आहारी खूप जात आहोत. लहान लहान लेकरं व्यसन करत आहेत. समाजामध्ये आईवडिलांचा विचार करा, समाजाचा विचार करा, जाऊ द्या सगळ्यांचा विचार सोडून द्या, मात्र स्वतःचा तरी विचार करा. व्यसनाने किती मोठे हानी होत आहेत. तुम्ही बऱ्याचदा समाजामध्ये असे काही न्यूज आहेत बघा, तंबाखू असेल, असं धूम्रपान असेल वगैरे वगैरे, ज्या काही व्यसन आहेत त्यांनी बऱ्याचदा लोकांच्या काही किडण्या खराब हो, कॅन्सर हो, अशा पद्धतीचे जे रोगिष्ट प्रकार आहेत त्यांच्यामध्ये समाविष्ट होतात आणि माणसाचं जीवन संपवलं जातं. म्हणून मित्रांनो, व्यसन करू नका, अगदी जिद्दीने लढा, अगदी शेवटपर्यंत लढा, हरून जाऊ नका. हे जीवन तुमच्यासाठी आहे, जीवन खूप गोड आहे, जीवन विचारपूर्वक आहे. त्या विचारपूर्वक जीवनाचा कधीतरी विचार करून मोठं स्वतःचं साम्राज्य निर्माण करा. मित्रांनो, मी नेहमी उदाहरण व्हिएतनाम देशाचं देत असतो. व्हिएतनाम देशातला होचिंग मिन म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराज जर आमच्या देशामध्ये जन्माला आले असते तर आम्ही जगावर राज्य केलं असतं. पण मित्रांनो, आमचा महाराष्ट्रातला एकाही लेखकाने असा कुठं केलेला उल्लेख आम्हाला दिसत नाही. आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आपण बोलत असताना कैकदा आम्ही विचार केला पाहिजे, कैकदा आम्हाला मंथन करण्याची वेळ आली पाहिजे. आम्ही बऱ्याचदा मित्रांनो त्याबद्दल चर्चा करत असतो, बऱ्याचदा त्यावर विचारही करत असतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली जी युद्धनीती आहे, आयडल जी आहे, कोणत्या पद्धतीचा विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी केला, धार्मिक ग्रंथांचा अभ्यास छत्रपती शिवाजी महाराजांनी केला, पण धार्मिक ग्रंथातले जे काही कॅरेक्टर आहेत तशात तसे कॅरेक्टर छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच घेतलेले आपल्याला पाहायला मिळत नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांनी योग्य त्याप्रमाणे त्या कॅरेक्टरचा वापर केला, योग्य त्या प्रकारे श्रीमद भागवत असेल, महाभारत असेल, रामायण असेल, यासारखे प्रचंड धर्मग्रंथाचा अभ्यास छत्रपती संभाजीराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला आपल्याला पाहायला मिळतो. पण याच्यातून त्यांना बरंचसं काही शिकायला मिळालं आणि ह्याच्यातून त्यांनी वेगळ्या पद्धतीचं काहीतरी निर्माण केलं. आणि खरंच मित्रांनो, कोण होता शिवाजी हे पुस्तक आहे. आपण पाठीमागचा जो व्हिडिओ केला त्या पुस्तकामध्ये खरंच गोविंद पानसरे यांनी खूप सुंदर उल्लेख केलेला आहे. ते म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणी जसं की पूर्वजांचं आयतं स्वराज्य मिळावं असं शिवरायांना स्वराज्य मिळालेलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या कार्याने, स्वतःच्या कर्तृत्वाने निर्माण केलेलं हे स्वराज्य छत्रपती शिवरायांच्या पायी पायी कष्टाने निर्माण केलेलं स्वराज्य आहे. या स्वराज्याला वापरते वेळेस खूप काळजीपूर्वक वागा. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य आहे, हे छत्रपती शिवरायांचं नेतृत्व. मित्रांनो, 450 वर्ष झाले छत्रपती शिवाजी राजांना जाऊन, तर छत्रपती शिवाजी राजांचे आपल्याला चौका चौकामध्ये स्मारकं दिसायला मिळतात. छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येकांच्या कार्यामध्ये, छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येकांच्या हृदयामध्ये वेगळ्या पद्धतीचंच घर करून बसलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव मिटणं हे चंद्र सूर्य असेपर्यंतही शक्य नाही. कारण मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं नेतृत्व हे खूप खंबीर होतं. छत्रपती शिवाजीराजे एक आयडल होते. आज लाखो तरुणांचे, आज एवढंच नाही, तरुण म्हणण्यापेक्षा आज प्रचंड देशामध्ये छत्रपती शिवाजीराजांना आयडल मानलं जातं. ही छत्रपती शिवरायांची पावर आहे. 14व्या वर्षी विचार करा, छत्रपती संभाजीराजांनी 16-16 भाषा संभाजीराजांना अवगत होत्या. छत्रपती संभाजीराजांनी अभ्यास केला, छत्रपती संभाजीराजांनी त्याच्यावर मंथन केलं. तेच मंथन, तेच विचार आजच्या तरुणांनी घेतले पाहिजे. तेच विचार, संभाजीराजांचे बळकट विचार, संभाजीराजांचं नेतृत्व, संभाजीराजांचं कार्य हे आपण आजच्या तरुणांनी 100% आत्मसात केलं पाहिजे. हे आम्हाला नेतृत्व पाहिजे. म्हणून मित्रांनो, थोर पुरुषांचा अभ्यास करते वेळ जेव्हा आपण थोर पुरुषांचा अभ्यास करतो त्यावेळेस आपल्याला ह्या अशा गोष्टी आठवत नाहीत. कोणत्या आत्महत्या करणं असेल, व्यसन करणं असेल. ज्या महाराष्ट्रामध्ये एवढे नेतृत्ववान आणि कर्तव्यशील राजा होऊन गेले, त्या राजांचं आपण कर्तृत्व जर ऐकलं तर मला असं वाटतं आपल्याला अशी गलिच्छ गोष्ट किंवा असा दलिंदर विचार आपल्याला कधीच येणार नाही.
म्हणून मित्रांनो, याच्यावर विचार करते वेळेस, याच्यावर मंथन करते वेळेस आपण जरूर छत्रपती शिवरायांच्या इतिहासावर, जरूर छत्रपती संभाजीराजांच्या इतिहासावर, जे आम्हाला बाबासाहेबांनी संविधान दिले, जे बाबासाहेबांनी महाराष्ट्र जो भारत देश वेगळ्या पद्धतीचा आम्हाला संविधानावर रेखाटून दिलेला आहे, त्या बाबासाहेबांची परिस्थिती आपण पाहते वेळेस आपण विचार केला पाहिजे. मग बाबासाहेबांनी त्यावेळेस जर विचार केला असता की आपली परिस्थिती नाजूक आहे, आपल्याला जेवायला सुद्धा मिळत नाही, तर बाबासाहेबांना आत्महत्या केली असती तर बाबासाहेबांचं बॅरिस्टर हे नाव आपल्याला पाहायला भेटलं असतं का? नाही. मित्रांनो, खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचं नातं, छत्रपती शिवरायांचं कर्तृत्व हे बाबासाहेबांनी जर वापरलेलं आपल्याला पाहायला मिळतं. बाबासाहेब म्हणतात, छत्रपती शिवाजी राजांचा फोटो माझ्यासमोर होता म्हणून मला संविधान लिहायला कधीही त्रास झाला नाही. हे नेतृत्व बाबासाहेबांचं आहे, हे कार्य बाबासाहेबांचं आहे, हे आपल्याला जपायचं आहे. मित्रांनो, ज्या बाबासाहेबांनी ग्रंथालयाच्या पुढे जेवण नसल्यामुळे पावचे तुकडे खाऊन तो माणूस बॅरिस्टर पदापर्यंत जाऊ शकतो, ही महाराष्ट्रात सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं सोनं म्हणजे बाबासाहेब आंबेडकर आहेत. याच्या पलीकडे विचार केला, सगळे संत, सगळे थोर पुरुषाबद्दल विचार केला, अण्णाभाऊ साठे असतील, अहिल्याबाई होळकर असतील, राजमाता जिजाऊ असतील, हे सगळे जे कॅरेक्टर आपल्याला पाहायला मिळतात हे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं नेतृत्व आहे. मग हे नेतृत्व आपल्याला परत एकदा जागा करायचं, हे आपल्याला तरुणामध्ये पाहायचं आहे. तरुणांनी आपल्यापुरतं जगणं हे कितपत मर्यादित आहे, खरं तर हा माझा प्रश्न आहे तुम्हाला. म्हणून मित्रांनो, जीवनात जेवढं मोठं होता येईल तेवढं मोठं होण्याचा प्रयत्न करा, इतरांना मदत करा, इतरांच्या मदतीला धावा आणि हे सगळी जे आयडल आहे ते आपल्यामध्ये समाविष्ट करा. मित्रांनो, खरं तर हे आपल्याला मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे, हे सामाविक आहे, हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. संत चळवळीचा अभ्यास करते वेळेसही आपण विचार केला पाहिजे. याच्या पलीकडे थोर थोर पुरुषांचा सन्मान करा. हल्ली आपण जेव्हा सोशल मीडियावर पाहतोय की कोणाचे स्मारकं तोडले जातात, कोणाचे फोटोचे विटंबना केली जाते, कोणाच्या नावाची विटंबना केली जाते, असे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. कृपया माझं तरुणांना आणि सगळं भर भारतवासियांना माझी विनंती आहे. मित्रांनो, खरं भाषेत जर सांगायचं म्हटलं तर आपल्याला थोडीही आपली अवकात नाही की यांच्या नावाबद्दल काही बोलणं किंवा ह्यांच्या कर्तृत्वाबद्दल बोलणं किंवा ह्यांनी खोटा इतिहास लिहिला, ह्यांनी काय केलं, असे जे भिन्न भिन्न आपले प्रश्न आहेत जसं की आपण मांडण्याचा प्रयत्न करतो, हे चुकीचे आहेत. अनेक थोर पुरुषाबद्दल वेगवेगळ्या पद्धतीचं बोलल्या जातं. कृपया करून माझ्या सगळ्या तरुण बांधवांना विनंती आहे की आपण हे टाळलं पाहिजे. महाराष्ट्राचं उभं नेतृत्व करणारे हे सगळे थोर पुरुष आहेत. ह्यांनी कार्य केलं म्हणून महाराष्ट्र जिवंत राहिला, ह्यांनी कार्य केलं म्हणून सोनेरी भारत देश आपल्याला पाहायला मिळाला. म्हणून मित्रांनो, जेवढा होईल तेवढा सन्मान, जेवढा होईल तेवढा आपल्याकडून देता येईल याचा आपण प्रयत्न करा. असे मित्रांनो, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी खालील दिलेल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा.